नमस्कार, आजीच्या हातच्या चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी पद्मावती धनंजय खोरेकर. आज मी तुम्हाला चवदार अशी ढोबळी मिरची पीठ पेरून केलेली, बेसन पीठ भाजून तयार केलेली मिरची कशी बनवते मी ती सांगते. माझ्या मुलीला फार आवडती आणि ती म्हणती मला शाळेच्या वेळेस डब्याला जी देत होता तशी चव काय माझी होत नाही आहे, तर म्हणून तिला मी ती करून दाखवणार आहे पुन्हा एकदा. तर त्यासाठी लागणार पहा ही ढोबळी मिरची मी पाव किलो घेतलेली आहे. ही मिरची जी आहे धुवून पुसून घेतलेली आहे. नंतर या मिरचीला काय करायचं माहिती आहे का, असा जरा छेद द्यायचा, एकाच बाजूनी छेद द्यायचा आणि एका बाजूनी छेद दिल्यानंतर पूर्ण फोडायची नाही. हा असा छेद दिल्यानंतर याच्यातलं जे बी असतं ते बी काढून टाकायचं आपणाला. तर ते मी नंतर तुम्हाला दाखवते काढल्यानंतर. हे पहा, हे असं बी असतं, ते बी आपल्याला काढून टाकायचं असतं. आणि नंतर त्यासाठी पीठ पेरून करायची म्हणजे काय काय करायचं, त्यासाठी लागणारं साहित्य. मी डाळ भाजून दळलेली आहे, थोडंसं तेल टाकलं, ती भाजली आणि मिक्सरमधून जाडसर रवदार पहा, पहा तुमच्या लक्षात येईल अशी घेतलेली, पूर्ण भाजलेली लालसर तिचा रंग झालेला आहे. माझ्याकडे हे पीठ असतंच बऱ्याच वेळेला, काही रस्सा भाजी करायची असली ना जास्तीची तर त्यासाठी लागते म्हणून मी करून ठेवते. तर ही भाजी हे पीठ मी त्याच्यासाठी केलेलं आहे. तर पहा, हे पीठ कमी पडलं तर थोडंसं बेसन पीठ भाजून टाकणार आहे त्याच्यामध्ये. अगदीच वेळ पडली तर चिकट होऊ नये म्हणून जाडसर, आणि तुमच्याकडे जर बारीक पीठ असेल तर त्यास थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलं तर मग खूप चिकट होत नाही. त्यासाठी लागणारं साहित्य फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग, पिठामध्ये घालायला थोडीशी हळद आणि ही पाहिजे तिखट आहे ना, माझं मीठ वापरलेलं तिखट आहे, मीठ मीठ घातलेलं ते मी दीड चमचा घेतलेले आहे. मिरची जरी असली तर ही तिखट नसते म्हणून हे ह्या पिठामध्ये घातलं तर ते चवदार होतं. मग हे सर्व मिश्रण तेलामध्ये मिक्स करून ती भरायची असते. कशी करायची ती नंतर मी तुम्हाला सांगते. आधी या मिरच्या फोडून घेते आणि मग त्याचं मिश्रण दाखवते. हे पहा, याच्यातलं बी काढून टाकले, आता पूर्ण बी नाही आहे. तर अशा सर्व मिरच्या मी फोडून बी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हेच फक्त दाखवायचं. आता पहा, मी गॅस ऑन केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे. तत्पूर्वी येथे थोडीशी हळद घेतली आणि थोडं मीठ घेतलेले. ही जी मिरची आहे माझी ही मिठाचीच आहे, एकत्र मीठ हळद मीठ आणि तिखट असे आहे, पण थोडं आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे मिरचीमध्ये मला भरायचं आहे. पण ह्या मिरच्या मी फोडून घेतलेल्या आहेत, आतलं सर्व घाण काढली, त्याच्यातले बी काढलेले आहे, ते बी काढून टाकायचे, बी नाही ठेवायचे त्याच्यामध्ये. ते बी सगळं काढले मी बाजूला आणि आता त्याच्यामध्ये हे मीठ हळद भरायचं आहे. तोपर्यंत गॅस कमी करते, कढई तापेल. पहा, प्रत्येक कशासाठी तर चवदारपणा येतो मिरचीच्या या भागाला, म्हणून त्याच्यामध्ये मीठ. मी वांग्याला, दोडक्याला, कारल्याला असं नेहमी भरत असते मीठ हळद, तर तसं आता यालाही भरून घेते. नाहीतर काय होतं, थोडासा पांचटपणा ज्याला म्हणतो ना त्या भाजीचा असा असतो. तर मग सर्व अशा या मिरच्यांमध्ये थोडं थोडंसं मीठ भरून घ्यायचं. तर ते आता मी भरून घेते. हे पहा, झालं. सर्व मिरच्यांना थोडं थोडं भरायचं, ते जास्त नाही, आपल्या चवीनुसार जे तुम्हाला वाटेल ना त्यानुसारच ते भरायचे. इकडे थोडंच आहे म्हणून इकडे थोडं जास्त वापरलं. आणि प्रत्येक मिरचीतलं बी काढून टाकलंय पहा मी. पहा झाला. तर या सर्वांमध्ये भरलं ना, आणि याच्यावर जेव्हा आपण पीठ भरू आता त्यावेळेला तो आणखीन खमंगपणा त्याला येत असतो. पहा, सर्व मिरच्यांना हे भरून झालेलं आहे माझं. आता आता इथे मला थोडंसं पीठ कमी पडणार आहे ह्या डाळीचं, म्हणून मी तेलात भाजून घेणार आहे. तर पहा, अगोदर हे पीठ टाकते आणि मग तेल टाकणार आहे. काय होतं, तेल टाकलं की लवकर भाजलं जात नाही, म्हणून कढई झालेली गरम आता. आणि याला थोडं तेल जास्तच लागतं, सपक लागतं. पहा, सारखं हलवायचं, अगदी कलर बदलेपर्यंत हे पीठ आपण हलवायचं. जास्त झालं ना तरी पण चांगलं लागतं हे पीठ, कारण त्यात तिखट मीठ सर्व असतं आणि एक चव वेगळीच वाटते ती. तेलामध्ये शिजलं गेलं, उकड उकडलं जातं तेलामध्ये. पिठाचा वास सुटेपर्यंत याला भाजायचं या पिठाला. लगेच तेल टाकलं ना तर भाजलं जात नाही, म्हणून आपण काय केलं, थोडंसं आधी पीठ भाजून घेऊ आणि मग तेल टाकू. ही मिरची आहे ना तशी पित्तकारकच असते बरं का, पण काहीतरी आपल्याला थोडंसं चवदार म्हणून खायलाच हवं ना, म्हणून आपण हे करतो. काहींना ती सहन होत नाही पित्त, म्हणून मग फोडणी देताना मात्र आल्या लसणाची फोडणी आपण देणार त्याच्यामध्ये. आल्यानं पित्त शाम शमलं जातं. पहा, आता थोडासा बेसन पिठाचा वास यायला लागलाय, कलर बदलायला लागलाय त्याचा, म्हणजे पीठ आपलं भाजायला आलेलं आहे. आणि लगेच तेल टाकलं ना तर पीठ भाजलं जात नाही, जळतं. म्हणून आपण अगोदर हे असं भाजून घेतलेलं आहे.
थोडा लाल रंग येईपर्यंत ते आपण भाजायचं. आणि काय होतं, कधी कधी डब्याला तोंडी लावायला म्हणूनही वेगळी चव म्हणून काहीतरी अशा सुक्या भाज्या हव्याच असतात. ढोबळीचं तर तोच प्रकार आहे, सुकीच असते भाजी. आणि पहा सुंदर खमंग वास लाडवाचा सुटतो तसा सुटलेला आहे ना. आता थोडं तेल मी त्याच्यामध्ये टाकलंय. आता गॅस कमी केलाय कारण लगेच जळायला लागतं ते. आपलं भाजलेलं आहे पीठ. आणि आता गॅसही मी बंद केला. पहा पहा आता लालसर झाले चांगलं. तर ते मी पीठ काढून घेते. जसं लागेल तसंच घेणार आहे आता, कारण माझ्याकडं ऑलरेडी तयार आहे हरभऱ्याची डाळ, चणा डाळ. ती पूर्ण मी काय केली होती, भाजून दळून ठेवलेली होती. आणि मग ती खमंग लागते. मग आता त्याचं मिश्रण करणार आहे. पहा आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आपल्याला त्या पिठामध्ये, याच पिठामध्ये मी इथे तयार करणार आहे मिश्रण. हे पहा आता हे बेसन पीठ भाजून जे घेतलं ना, आधीचं माझं असणारं डाळीचं पीठ आणि नंतर भाजून घेतलेलं ते एकत्र केले. त्याच्यामध्ये हळद टाकली, दुसरं काही टाकायचं नाही. जर तुमच्याकडे असतील तर भाजलेले थोडे तीळ टाका पहा. आणि हे सर्व मिश्रण आता एकत्र करायचं. आता हे मिश्रण एकत्र केलं की हे तेलामध्ये भिजवायचं. पहा तेलात भिजवलं ना, त्या तेलाच्या याने त्याचा एक वेगळ्या प्रकारची वाफ येऊन ते उकडलं जातं पीठ. आता याच्यातलं उरेल आहे कदाचित, दुसऱ्या दिवशी वापरता येईल. हे पहा गाठी फोडून घेतल्या, पिठाच्या गाठी होतात कधी कधी, तर त्या फोडूनही घेतल्यात मी. आणि आता पहा तेल याच्यात केल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला या मिरच्यांमध्ये भरायचं आहे आणि मग फोडणी द्यायची, तोपर्यंत नाही. पहा तेलामुळे, त्याच्यात मीठ असल्यामुळे पहा हे आता हे तेल त्याच्यामध्ये असल्यामुळे मुरतं, मीठ असल्यामुळे पाणी सुटतं. आणि मग आता हे आपल्याला त्याच्यात भरायचं आहे. पहा प्रत्येक मिरचीमध्ये ते आपल्याला भरायचं आहे. आता हे पहा हे अशा पद्धतीने मग दाबून ठेवायचं त्याला. पूर्णही भरली नाही मी, अर्धवट भरलेली. ते ह्या सर्व मिरच्या आपण अशा भरून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते मी कसं भरलंय. तुम्ही पाहिलं असेल हे पहा याच्यामध्ये हे भरलेलं मी या पद्धतीनं भरायचं आहे. ह्या सर्व मी मिरच्या आता भरून घेते. हे पहा बी काढून टाकलेलं आहे याच्यातलं.
हे पहा, गॅस ऑन केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे आणि तेल याच्यामध्ये टाकलं. याला तेल सपक लागतं, मी सांगितलं जवळजवळ तीन ते चार चमचे लागत आहेत. आता हे तेल तापलं की आपण जिरे मोहरीची फोडणी देणार आहे आणि लसूण, आलं लसूणची. हे पहा, ह्या मिरच्या मी सर्व भरून अशा प्रकारे दाबून ठेवायच्या त्या, म्हणजे पीठ राहतं, नाहीतर मग पीठ कढईत जर पडलं तर ते जळतं, म्हणून अलगद दाबूनच अशा ठेवायच्या. आणि आता वाफेवरच शिजवायच्या, वर पाणी ठेवायचं ताटामध्ये, पण त्या वाफेवरच शिजवायच्या. तर आता प्रथम आपण मोहरी टाकूया. गॅस कमी केला मी, जास्त झालं म्हणून. त्यानंतर त्याच्यात हिंग जिरं टाकूया, हिंग आणि लसूण आणि जिरं सगळ्या शेवटी टाकायचं. काय होतं, जिरं टाकलं की जळून जातं. हे पाय, हे जिरं टाकलं, आता त्याच्यात हिंग टाकलाय आपण आणि मी गॅसच बंद केलाय. आणि आता ह्या मिरच्याही त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. हा, असं म्हणजे नुसत्या अशा परतून घ्यायच्या, त्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, वाफेवरच वीस मिनिटं अंदाजे लागतील. पहा, या सर्व मिरच्या व्हायला पाव किलो मिरच्या आहेत आणि आतमध्ये मीठ आहे, ते त्याच्यात तेल आहे मसाल्यात, त्यामुळे हे पाप लगेच पाणी सुटतं, त्याला पाणीच धरतं ते मिठामुळे सगळ्यामुळे. आणि हे उरलेलं जे पीठ आहे सारणाचं तेही आपण त्याच्यामध्ये टाकूया. आणि मग पाणी ठेवून आता आत्ता हलवणार नाही मी, नंतर हलवणार आणि थोडंसं पाणी टाकायचं. वीस मिनटं जवळजवळ लागतं पहा. आता काय जळायला लागलं म्हणून गॅस बंद केला आहे, पुन्हा गॅस सुरू केलेला आहे आणि मंदच ठेवणार हे पाणी गरम होईपर्यंत. पाहूया आता बरोबर एकदाच हलवायची, जास्त वेळा हलवायची नाही. ही बाजू एक आणि एक पलटी बाजू करून ठेवायची, तेवढी एक बाजू. जास्त वेळा जर हलवली तर पीठ मोकळं होतं आणि म्हणून थोड्याशा मध्यम आचेवरती ही ढोबळी आपल्याला त्याच्यावरती वाफवून घ्यायची. तर चला तर मग पाहूया आता ती कशी वाफवते ते. हे पहा, आता आपण थोडंसं ताट काढले मी. आता पाचचा कलर बदललेला आहे मिरचीचा आणि पुन्हा एकदा थोडंसं वाफाळून घ्यायची, तिला बाजू पलटून घ्यायची प्रत्येकीची. हे पहा, याप्रमाणे प्रत्येक मिरचीची बाजू पलटायची आणि पलटून आता पाचच मिनिटं ठेवायची. झालेली आपली मिरची याप्रमाणे ती पुन्हा अजून ठेवायची. तोपर्यंत आतलं जे पीठ असतं ना ते बरोबर झालेलं आहे पहा. हे पहा, खालची बाजू चांगली उकडली गेली, परतली गेली. आणि आता ही दुसरी बाजू जी आहे ती सुद्धा पाच मिनिटात बरोबर होईल पहा. झालेली आपली आता मिरची.
हे पहा, ही अशी परतली गेली, खरपूस लागते खूप छानपैकी मिरची. हे पहा, अजून पाच मिनटं आपण ठेवणार फक्त आता आणि मगच काढणार आहे तिला. तर चला तर मग पाच मिनटं तिला ठेवूया पुन्हा. वीस मिनटं झालेली आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. आपण काढून घेऊ आता ती. पहिला फार जपून घ्यावी लागते, पीठ तिचं निघतं आणि म्हणून हे पाहिजे ही आपली भाजी आता तयार झालेली. तर तुम्ही पण नक्की करा, करून पहा. खरपूस चांगली वाफवलेली आहे आणि या पद्धतीने जर केली तर ढोबळी सहज खाल्ली जाते आणि तीही पण होत नाही, काय पित्तक्षम पित्तकारकही होत नाही. तर पहा तुम्ही बनवून या पद्धतीने. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर कळवा की पीठ डाळीचं पीठ चना डाळीचं पीठ घालून केलेली ढोबळी मिरची. धन्यवाद.